श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस प्रत्येकाचा आनंदात जावो, प्रत्येकाची इच्छा पूर्ण हो, प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहो ही श्री स्वामी समर्थाचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये ही माहिती सांगणार आहे. जर आपल्या घरामध्ये आरोग्य सर्वांचं चांगलं राहावं अशी इच्छा असेल तर आपला वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे तिन्ही काळ आपले एकदम ठणठणीत आनंदात आणि आरोग्यदायी जावो यासाठी मी महत्त्वाची श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा सांगते. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओमधली माहिती जी आहे, जी सेवा सांगणार आहे ती मनापासून सेवा करा, शंभर टक्के तुम्हाला फरक पडेल. आता प्रत्येकाचं आरोग्य म्हटलं तर आजकाल कसं वीस ते बावीस वर्षे पण नाही होत की बऱ्याच महिलांना, पुरुषांना, मुलांना, मुलींना असे प्रॉब्लेम आहे की मणक्याचा त्रास आहे, गुडघेदुखीचा त्रास आहे, पाठीचा त्रास आहे, कमरेचा त्रास आहे. ज्या महिलांना म्हणजे पाठदुखी, कंबरदुखी, पायदुखी, टाचादुखी, डोकंदुखी हे जे आजार आहेत, हे असं कोणताही व्यक्ती किंवा कोणतीही महिला नाही की त्या महिलाला कधीही कोणत्याही गोष्टीच्या वेदना होत नाहीत. जर तुम्हाला अशा काही वेदना होत असतील तर तशा वेदना आपल्या घरामध्ये आपल्याला होत असतील किंवा आपल्या आईला होत असतील किंवा आपल्या सासूला होत असतील किंवा आपल्या नवऱ्याला होत असतील किंवा आपल्या स्वतःला होत असतील तर त्यासाठी स्वामींची मनापासून प्रचंड शीघ्र फळ देणारी आणि प्रत्येक प्रचंड तुम्हाला डॉक्टरची म्हणजे आपण जसं औषध खातो, औषध खाल्ल्यावर आपल्याला अर्ध्या तासामध्ये फरक पडतो, तसं श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रचंड शीघ्र फळ देणारी दहा मिनिटाच्या आत आपल्याला ही सेवा सेवेचं फळ मिळणारी अशी मी सेवा सांगणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला बिलकुल मध्ये मध्ये बंद करू नका, पुढे पुढे घेऊन पाहू नका, पूर्ण सविस्तर माहिती देणार आहे. कारण श्री स्वामी समर्थ महाराजांची ज्या घरामध्ये ही सेवा होती त्या घरामध्ये कोणताच व्यक्ती कधीच आजारी पडत नाही. जर एखादा व्यक्ती तुमचा आजारी पडलेला आहे, खाटावर पडलेला आहे, वर्षानुवर्ष झाले त्या गोळ्या खात आहे, तर तशा व्यक्तीलासाठी पण ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. चला तर मग सुरुवात करूया. ज्या घरामध्ये आरोग्य प्रत्येक आपला आपला जो परिवार आहे, परिवारामधलं प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहावं असं कर्त्या पुरुषाची म्हणजे पती पत्नीची अशी इच्छा असते की माझे मुलं सुखी राहावं, आपलं आरोग्य चांगलं राहावं, आणि अशी पत्नीची इच्छा असते की माझं सौभाग्य सुखी राहावं, त्याचं आरोग्य ठणठणीत राहावं. आणि प्रत्येक आई मुलांची म्हणजे मुलांची मुलीची इच्छा असते की माझे आई बाबा सुखी असावे, माझ्या आई बाबांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही हो, कुठल्याही प्रकारचा आजार नाही हो. जर आपल्याला ह्या रस्त्याला जायचंच नाही आणि आता असं कोणीच नाही की तो पूर्ण गोष्टीनं म्हणजे संपूर्ण आहे म्हणून त्याला कोणत्याही प्रकारचा आजार नाही, असं आता सध्याच्या काळामध्ये खाणं बदललेलं आहे, पाणी बदललेलं आहे, भाज्या बदललेल्या आहेत, फ्रूट बदललेला आहे, ड्रायफ्रूट बदललेला आहे.
आणि जे धान्य आपण विकत आणतो प्रत्येक धान्याला पॉलिश केलेलं आहे. पहिलं जे धान्य होतं, पहिलं शेतातलं जे धान्य ताजं ताजं लोकं पहिले गावठी लोकं म्हणजे शेतकरी लोकं जे पहिले खायचे चुलीवरले जेवण, आता चूल राहिलेली नाही, प्रत्येक घरामध्ये गॅस राहिलेला आहे. म्हणजे अशा बऱ्याच समस्या आहेत आणि त्याच्यावर आपण जीवन जगतो. त्याच्यामुळे आपलं जे हे आरोग्य आहे, पहिले लोकं एकशे दहा वर्षे, एकशे पाच वर्षे, शंभर वर्षे जगायचे. आता पंचवीस ते तीस वर्षे झालं की अकाली मृत्यू आला. आता काहीतरी झालं की अटॅक आला. आता काहीतरी झालं की आत्ता होता तिथे गेला आणि छातीमध्ये शिलक उठली तो जागीच गेला. असे काही ना काहीतरी प्रॉब्लेम होऊन पन्नास वर्षाच्या आत काही ना काहीतरी निमित्त येतं आणि माणसाचे मृत्यू होतात. जर तुम्हाला असं वाटत असेल, तुमचा विश्वास असेल श्री स्वामी समर्थ महाराजांवर, तर ही मनापासून तुम्ही सेवा करा. आता सेवा कोणती? आपल्याला सेवा करण्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला असा एक पेला घ्यायचा आहे. असा एक पेला घेऊन आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा फोटो दिसते बघा तुम्हाला मंदिरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहेच. जर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची तुमच्या घरामध्ये मूर्ती नाही, फोटो पण नाही, त्यांनी काय करायचं, सत्यनारायण देवाचा किंवा नारायणाची किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विष्णूची मूर्ती असेल, हे ऑप्शन आहे तुमच्याकडे. यापैकी कोणता पण देवाचा एखादा फोटो किंवा मूर्ती असेल ते ती मूर्ती मंदिराच्या समोर त्याची पूजा, धूप लावायचा, दीप लावायची, पूजा करायची, फुलं अर्पित करायचे आणि आपल्याला हे असं एक पाण्याने भरून असा पेला पाण्याने भरून घ्यायचा. त्याच्यासाठी या सेवेला आपल्याला ही एक माळ लागते आणि असं एक आपल्याला पेला लागतो. या पेल्यामध्ये प्यायचं पाणी स्वच्छ पवित्र पाणी असलं पाहिजे. असा एक भरून पेला घ्यायचा आणि हे भरून पेला घेऊन आपल्याला दोन अगरबत्त्या लागतात, हा एक पेला लागतो आणि एक माळ लागते. आणि त्याच्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे जे नित्यसेवा आहे, प्रत्येक महिलांकडे हे नित्यसेवा आहे. तर हे नित्यसेवा माळ आणि दोन अगरबत्त्या आणि स्वामींच्या किंवा मग विष्णूचा किंवा विठ्ठलाचा किंवा बाळकृष्णाची मूर्ती किंवा फोटो कोणता पण सत्यनारायण देवताचा एक फोटो लागतो. आपल्याला काय करायचं, त्या फोटोची पूजा करायची आहे. हे पाण्यान भरून पाणी भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि नित्यसेवा घ्यायची आहे आणि हे एक माळ घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचे, आपल्या उजव्या हाताचे हे जे तीन बोटं आहेत बघा, अंगठा सोडायचा आहे, आपल्याला ही करंगळी सोडायची आहे, अंगठा सोडायचा आहे आणि हे जे तीन बोटं आहेत हे तीन बोटं आपल्याला या पाण्यामध्ये ठेवायचे आहे. या पाण्यामध्ये बघा हे तीन बोटं आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. यात पाणी भरून ठेवल्यानंतर हे तीन बोटं ठेवायचे आणि याच्या बाजूला दोन अगरबत्त्या त्या फोटोला ओवाळायच्या, ह्या दोन अगरबत्त्या इथं लावायच्या आहे. अगरबत्तीच्या जी राख आहे ती राख खाली पडली पाहिजे, नाही तर किंवा याच्यामध्ये पडली तरी चालेल, तुम्हाला चटका नाही बसला पाहिजे याची काळजी घ्या. तर अगरबत्ती याच्या आजूबाजूलाच ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या माळीनं मनापासून ही जास्ती वेळाची पण सेवा नाही, पण तुम्हाला मरायचं नसेल लवकर, तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, तुम्हाला जे रोजचं काही ना काहीतरी तकलीफ होत असेल, पाठदुखी, कंबरदुखी, डोकंदुखी, गुडघेदुखी, हाडांचा आजार असेल असेल खासी, सर्दी, डोकं, तर तुम्हाला त्याच्यातून मुक्तता व्हायची असेल तर हे पाणी भरून घेतलं, दोन अगरबत्त्या लावल्या, अशी एक माळ घ्यायची. या माळीला सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, श्री स्वामी समर्थ अशा तीन माळी जप करायच्या. तीन माळी जप झाला, पाण्यामध्ये बोट ठेवलेला तसेच ठेवायचं. दुसरी गोष्ट, महामृत्युंजय जप महादेवाचा जो जप आहे तो एकच माळ करायचा. महामृत्युंजय कवच आहे, महामृत्युंजय कवच आहे, हे नित्यसेवामध्ये आहे. नित्यसेवामध्ये प्रत्येक पेज इथं हे बघा असे लिहिलेलं आहे आणि त्याचं पा पेज नंबरसुद्धा पुढे लिहिलेला आहे, म्हणजे कोणती सेवा कुठे आहे. तर महामृत्युंजय जे कवच आहे, जे रक्षा कवच आहे ते फक्त एक वेळा वाचायचं आहे, ते जास्ती मोठंसुद्धा नाही आहे. ते फक्त आपल्याला दोन ते तीन ह्या पाय याच्यामध्ये आहे लिहिलेलं. महामृत्युंजय मंत्र आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे आणि महामृत्यू मृत्युंजय जे कवच आहे ते एक वेळा वाचायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे वाचून झालं, महादेवाची सेवा झाली, हे बोट त्याच्यामध्येच ठेवायचं. नंबर तीन सेवा ही आहे, लक्षात नाही राहिलं तर लिहून घ्या. नंबर एकवर श्री स्वामी समर्थ महाराजांची तीन माळी जप, नंबर दोनवर महामृत्युंजय माळीचा एक जप, नंबर तीनवर महामृत्युंजय कवच, नंबर चार चारवर आपल्याला काय करायचं, काळभैरव अष्टक एक वेळा बोलायचं आहे. पाच मिनिटाचं किंवा चार मिनिटाची सेवा आहे. एक वेळा काळभैरव अष्टक मनापासून ही सेवा करा, एक वेळेस ते म्हणायचं आहे. किती सांगितले, म श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, काळ काळभैरव अष्टक दोन, महामृत्युंजय कवच तीन आणि काळभैरव अष्टकचं झालं, महामृत्युंजय जप झाला. त्याच्यानंतर मंत्र म्हणायचा, महामृत्युंजय जपाचा मंत्र, या चार झाले. त्याच्यानंतर धुमावंती धुमावंती हे जे जप आहे ते या नित्यसेवामध्ये आहे, तो एक माळा जप करायचा आहे. धुमावंती माळा हे तीन वेळा करायचा आहे. धुमावंती मंत्र एक वेळा आणि धुमावंती माळा तीन वेळा आणि वल्गा सूत्र एक वेळा, हे ते सुद्धा नित्यसेवामध्ये तुम्ही चेक करू शकता सुरुवातीच्या पानावर. वल्गा सूत्र हे वैद्यकीय जे आहे का ते वल्गा सूत्र एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी ओम नमो नारायणाचा एक जप करायचा आहे. धुमावती मंत्राचा एक वेळा आणि धुमावंती माळा तीन वेळा, वल्गासूत्र एक वेळा, महामृत्युंजय मंत्र एक वेळा, महामृत्युंजय कवच एक वेळा, काळभैरव अष्टक एक वेळा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा तीन माळा जप आणि एक गायत्री मंत्र मनापासून. ही जे सेवा आहे तर ह्या सात सेवा आहेत. तोपर्यंत आपल्याला या पेल्यामध्ये तीन बोटं ठेवायचे आणि ह्या सेवा करून हे पॉवरफुल तीर्थ जे आहे तयार करायचं. ह्या एवढ्या सेवेला तुम्हाला बरोबर वीस ते पंचवीस मिनटं जाणार. हे पॉवरफुल तुम्हाला तीर्थ, हे इतकं म्हणजे तीर्थ असं आहे की हे साक्षात म्हणजे अमृत तुम्हाला देवाने दिलेलं अमृत समजा, एवढा पावर आहे या तीर्थामध्ये. तर हे तीर्थ तयार करायचं आणि ज्या अगरबत्त्या दोन लावलेल्या आहेत त्याची जी राख खाली पडलेली आहे ती राख अशी उचलायची आणि त्या पेल्यामध्ये टाकायची, चांगली मिक्स करायची आणि परिवारामध्ये प्रत्येक व्यक्तीनं ते तीर्थ प्रत्येक व्यक्तीनं थोडं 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 प्यायचं. अशी सेवा अकरा दिवस एकवीस दिवस तुम्हाला वेळ असेल तर दररोज करा. तुमच्या आरोग्याला एवढंही काहीही होणार नाही. जे आता सध्या तुम्हाला त्रास होत असतील ते त्रास सर्व तुमचे शंभर टक्के नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. खूप मनापासून कळकळीनं शास्त्रशुद्ध पद्धतीनं तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ही सेवा सांगितलेली आहे. सेवा लक्षात ठेवा, लक्षात नसेल राहिली तर लिहून घ्या. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तीन माळी जप करायचा आहे, गायत्री मान गायत्री माताचा एक माळ जप जप करायचा आहे, महामृत्युंजय मंत्र एक माळ करायची आहे, महामृत्युंजय कवच एक वेळा करायचा आहे, काळभैरव अष्टक एक वेळा करायचा आहे, वल्गासूत्र एक वेळा करायचा आहे, धुमामंत्री धुमावती मंत्र एक वेळा माळ करायची आहे, धुमावंती माळा तीन वेळा करायच्या आहेत. आपल्याला ही सेवा फक्त या पेल्यामध्ये बोटं ठेवूनच करायची आहे. पॉवरफुल तीर्थ हे अमृत आहे. तर ही सेवा करून तुम्हाला ज्यांचं आरोग्य कायमस्वरूपी चांगलं राहावं त्यांच्यासाठी ही सेवा आहे. तर परिवारामध्ये आपल्या लहान मुलांपासून तर आपल्या मोठ्या पूर्वजापर्यंत हे तीर्थ सर्वांनी प्यायचं आहे. तर ही कळकळीनं खूप चांगल्या मनाने भरपूर वेळ काढून ही माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर केले केलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. लाईक करायला एक सेकंड लागतो, मला जास्ती उत्साह येतो. आणि शेअर करायला विसरू नका. कुणाचंही आरोग्य चांगलं राहावं. स्वामी स्वामींवर विश्वास ठेवा. या सेवेमुळे आज हजारो लोकांचे प्राण जाता जाता वाचलेले आहेत. तुम्ही पण ट्राय करू शकता. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.